नमस्कार मंडळी, गटारी स्पेशल आज आपण मस्त असं झणझणीत गावठी चिकनचा रस्सा तयार करणार आहोत आणि तेही स्पेशल बाबांच्या हातचं, कारण ते खूप छान मस्त असं चिकन मटन बनवतात. तर सुरुवातीला आपल्याला हे चिकन बनवण्यासाठी ह्याची ग्रेव्ही बनवायची आहे. तर ग्रेव्हीसाठी इथे आपण बघा काही खडे मसाले घेतलेले आहेत. लवंग, दालचिनी, काळी मिरी, तेजपत्ता आणि तीन वेलची घेतलेले आहेत. तर आता सुरुवातीला कढईमध्ये आपण थोडंसं तेल घेतलेलं आहे. ह्या तेलामध्ये आपल्याला हे खडे मसाले एक अर्धा मिनिटभर तळून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर त्याच तेलामध्ये आपल्याला तीन कांदे उभे चिरून आपण ह्यामध्ये घालणार आहोत आणि कांदेसुद्धा आपल्याला छान लालसर होईपर्यंत इथे तेलामध्ये फ्राय करायचं आहे. तर कांदा लवकर फ्राय होण्यासाठी आपण ह्यामध्ये मीठ घालणार आहोत, त्यामुळे कांदा लवकर असं तळला जातो म्हणून मीठ घालायचं ह्यामध्ये. तर हे बघा कांदा इथे आता आपण मध्यम आचेवर चांगला भाजून घेतोय आणि कांदा भाजून झाल्यानंतर याच कढईमध्ये आता आपण सुकं खोबरं भाजणार आहोत. सुकं खोबरंसुद्धा आपल्याला असं थोडंसं लालसर होईपर्यंत भाजायचं आहे, म्हणजे मस्त चिकनला टेस्ट खूप छान येते. तर हे बघा हा सुकं खोबरं इथे मी भाजून घेते. तर हे बघा कांदा पण आपण छान असं आणि खोबरंसुद्धा आपण छान तांबूस रंगावर इथे भाजून घेतलेलं आहे. तर ह्याचं आपण वाटण वाटून घेणार आहोत. तर हे बघा इथे चिकन साफ करून स्वच्छ धुवून वगैरे घेतलेलं आहे. तर ह्याला मसाले कसे लावायचे, तर सुरुवातीला थोडासा कांदा घ्यायचा आहे. या कांद्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं चवीपुरतं, आपल्याला रश्श्याला जेवढं मीठ लागेल तेवढं मीठ घालायचं आहे. कांदा त्यामध्ये सुरुवातीला चुरून घ्यायचा आहे आणि एक दीड चमचा आपल्याला ह्यामध्ये आलं लसूण पेस्ट घालायची आहे. त्याचबरोबर आपण ह्यामध्ये आता हळद घालणार आहोत. तर दोन छोटे चमचे आपण ह्यामध्ये हळद घातलेले आहे आणि हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला ह्या चिकनवर हे चांगलं लावून घ्यायचं आहे सगळीकडे. तर हे आपण लावल्यामुळे चिकन चांगलं मॅरिनेट होतं, म्हणून सुरुवातीला आपण हे हळद, मीठ, हे चुरलेला कांदा, आलं लसूण पेस्ट अशीच चिकनला लावून घ्यायची आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला लाल तिखट घालायचं आहे. तर हा आपला घरगुती मालवणी मसाला आपण वापरलाय, तर एक अडीच चमचे आपण इथे लाल तिखट घातलेला आहे. तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी अधिक करू शकता. तर त्याचबरोबर आपण आता ह्यामध्ये लाल तिखट घातल्यानंतर आपण गरम मसाला घातलेला आहे. तर दोन चमचे आपण ह्यामध्ये गरम मसाला घातलेला आहे. गावठी चिकनमध्ये गरम मसाल्याचं प्रमाण थोडं जास्तच असतं. तर आता आपण रस्सा घालायला घेऊया. तर ह्या भांड्यामध्ये थोडंसं आपण तेल घेतलेलं आहे. आता ह्या तेलामध्ये सुद्धा तेल गरम झाल्यानंतर आपल्याला ह्यामध्ये खडे मसाल्यांमध्ये आपण जिरं, काळी मिरी आणि तेजपत्त्याची दोन पानं घेतलेली आहेत. ते आपण तेलामध्ये एक मिनिटभर चांगले परतून घेणार आहोत. खडे मसाले हे बघा जिरं छान तेलामध्ये फुलल्या फुललं पाहिजे आणि असं छान फुलल्यानंतर आता आपल्याला ह्यामध्ये कांदा घालायचा आहे. तर एक दोन कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, एकदम बारीक चिरायचे आहेत आणि ते आता आपल्याला ह्या तेलामध्ये चांगले परतून घ्यायचे आहेत. छान कांदा मऊसर होईपर्यंत आपल्याला इथे परतून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम इथे आपल्याला मीडियम ठेवायची आहे आणि मीडियम फ्लेमवर आपण हा कांदा मस्त असं परतून घेणार आहोत. तर हे बघा, एक पाच मिनिट आपण कांदा इथे छान परतून घेतलेला आहे आणि आता ह्यामध्ये पुन्हा आपल्याला थोडीशी आलं लसूण पेस्ट घालायची आहे. तर हे बघा, आलं लसूण पेस्टसुद्धा आपल्याला ह्या कांद्यामध्ये छान अशी परतून घ्यायची आहे. आता आपण दीड चमचा आलं लसूण पेस्ट चिकन मॅरिनेट करताना लावलं होतं आणि एक चमचा आपण आता घातलेला आहे, म्हणजे टोटल अडीच चमचे आपल्याला इथे आलं लसूण पेस्ट ह्यासाठी लागणार आहे. तर हे बघा, मस्त बाबा इथे चिकन घालतायत, कारण त्यांना चिकन आणून चिकन साफ करणं आणि चिकन सर्वांना खायला घालायला फार आवडतं आणि त्यांना आवडतं म्हणून हे ते चिकन बनवत असतात नेहमी सगळ्या आमच्यासाठी. तर बघा, कांदा इथे छान परतून झालेला आहे. तर आता हे चिकन आहे ना, हे चिकन आता ह्यामध्ये घालायचं आहे. चिकनसुद्धा हे सगळं कांदा परतेपर्यंत छान असं मॅरिनेट झालेलं आहे आणि आता हे छान परतून घ्यायचं आहे. एक पाच ते सात मिनटं तरी कांद्यामध्येच हे चिकन चांगलं परतून घ्यायचं आहे. आपण लगेच ह्यामध्ये पाणी घालायचं नाहीये, चांगलं परतून घ्यायचं आहे. हे बघा, मस्त असं परतून घेतल्यानंतर चिकनला स्वतःचं असं पाणी सुटतं आणि त्या पाण्यामध्येच आपल्याला हे चिकन थोडं असं शिजवून घ्यायचं आहे. तर हे बघा, मस्त आता पाणी सुटायला सुरुवात झाली, चांगली वाफ पकडलेली आहे चिकनला. तर आता काय करायचं, आपण एक ताट घेतलेलं आहे, ताटामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आणि ते पाणी घातलेलं ताट आपल्याला ह्या चिकनवर ठेवायचं आहे आणि एक पाच ते दहा मिनटं आपण हे त्याच पाण्यामध्ये चिकनच्या आपण हे चिकन शिजवणार आहोत. तर इथे तुम्ही पाहू शकता चिकनला स्वतःचं असं बघा किती पाणी सुटलेलं आहे, मस्त चिकनला पाणी सुटलेलं आहे आणि त्यामध्येच आता आपण अजून एक पाच मिनिट हे चांगलं परतून घेणार आहोत. आणि मगाशी जे आपण वाटण्यासाठी कांदा आणि खोबरं भाजून घेतलेलं होतं त्याचं हे वाटण वाटून घेतलेलं आहे. आपल्याला एवढं सगळं वाटण लागणार नाही आहे, थोडंसंच ह्यातलं वाटण आपल्याला ह्या चिकनसाठी लागणार आहे. तर हे बघा, चिकन छान मस्त असं परतून झालेलं आहे. आता ह्यामध्ये आपल्याला वाटण लावायचं आहे, तर त्यासाठी आधी चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, बघायचं की किती पाणी सुटलेलं आहे आणि हे पाणीसुद्धा थोडंसं आटवायचं आहे, त्यामध्ये चिकन थोडं तरी शिजलं पाहिजे म्हणजे मस्त चव येते. तर आता वाटण लावायचं आहे आपल्याला चिकनच्या रश्श्यासाठी. तर इथे बघा, ह्यातलं पाव भाग आपण इथे वाटण घेतलेलं आहे यासाठी. तर हे असं जे आपण वाटण वाटलेलं आहे ते आपल्याला चिकन मच्छीच्या रश्श्यासाठी किंवा भाजीची उसळ बनवतो त्यासाठी सुद्धा आपण हे वाटण वापरू शकतो. खूप छान चव येते भाजी उसळला.
तर हे बघा, हे वाटण आता आपण चिकनला लावलेलं आहे. मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला जेवढा याचा रस्सा हवा आहे चिकनचा, कारण गावठी चिकनचा रस्सा प्यायला खूप छान लागतं आणि मस्त असं पाऊस पडत असेल आणि gavthi chicken खाण्याची मजा तर खूपच छान मस्त असते. त्यामुळेच आपल्याला ह्यामध्ये जेवढा रस्सा हवा आहे त्याप्रमाणे आपल्याला ह्यामध्ये पाणी घालायचं आहे. आणि gavthi chicken शिजायला खूप वेळ लागतो, थोडा जास्त वेळ लागतो आपला नेहमीच्या चिकनपेक्षा, त्यामुळे ह्यामध्ये थोडंसं पाणी सुरुवातीला थोडं जास्त घालायचं आहे. तर आता ह्यात पाणी घातलेलं आहे, वाटण लावलेलं आहे आपण. आता हे एक पंधरा ते वीस मिनिटासाठी आपण मध्यम आचेवर हे चांगलं शिजून द्यायचं आहे. हे बघा, मस्त उकळ यायला लागलेले आहे, चिकन आता शिजत आहे. तर एक अर्धा तास पण आपल्याला हे चिकन शिजायला लागू शकतं. तर हे बघा, इथे मस्त अर्धा तास लागलेला आहे, कारण आपण हाय फ्लेमवर शिजवलेलं नाही आहे, मध्यम आचेवर आपण हे चिकन शिजवलेलं आहे. तर हे बघा, मस्त आता इथे चिकन शिजलेलं आहे, तुम्ही इथे पाहू शकता. आणि रस्सा पण आपण मस्त असं ठेवलेला आहे. तर वरून आपण ह्यावरती कोथिंबीर घालायची आहे, खूप सारी मस्त कोथिंबीर घालायची आहे. आणि मस्त गावठी चिकनचा रस्सा आणि कोंबडी वडे बनवायचं आहे. मस्त चिकन आणि कोंबडी वडे चवीला खूप छान लागतात. तर आपल्या चॅनलवर आपण कोंबडी वड्याची रेसिपीसुद्धा अपलोड केलेली आहे, तीसुद्धा तुम्ही पाहू शकता. तर हे बघा, मस्त झालेलं आहे. तर आता आपण हे काढून घेऊया. तर तुम्हाला आज आपण बनवलेल्या गावठी चिकनची रेसिपी कशी वाटली हे व्हिडिओमध्ये मला नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि चॅनल